ही जी मुलं आपण या ठिकाणी बसलेली पाहत आहात ही मोठ्या वर्गातील मुले आहेत, वर्ग दहावीमधील मुले आहेत आणि आज हे त्या परीक्षेला सामोरे जात आहेत ज्या परीक्षेतून यांना स्वतःची क्षमता लक्षात येणार आहे. मॅथमॅटिक्स विषयातील आपण मॅथमॅटिक्समध्ये कुठे आहोत, आपल्याला ज्या मूलभूत संकल्पना माहिती हव्या त्या आहेत का, या गोष्टींचं ज्ञान या परीक्षेतून मुलांना होणार आहे. ही मुलं या परीक्षेनंतर स्वतःला ओळखतील आणि त्या गोष्टीसाठी कार्य करतील ज्यातून त्यांचं हायर स्टँडर्ड मॅथमॅटिक्स सोपं होईल. या परीक्षेमधून मुलांना स्वतःच्या मॅथमॅटिक्सबद्दल पातळी तर कळणारच आहे, परंतु त्यांना हेही आश्चर्यकारक काही कळू शकेल की आपण आतापर्यंत वर्ग पास कसे होत आलो. तर भेट घेणाऱ्या पालकांना, नवीन ॲडमिशन घेणाऱ्या पालकांना मी बोलत असतो की आपला पाल्य फक्त टी सीनुसार पुढच्या वर्गामध्ये आला आहे, परंतु त्याची वास्तव क्षमता मात्र या या वर्गाची सुद्धा नाही. आणि ज्या मुलांची वास्तव क्षमता उत्कृष्ट आहे ती मुलं भविष्यात दहावी ओलांडल्यानंतर अकरावी विषय फिजिक्स असो, केमिस्ट्री असो, बारावी विजय विषय फिजिक्स केमिस्ट्री असो किंवा मॅथमॅटिक्स असो, त्या विषयामध्ये ही मुलं कुठेच चुकत नाहीत आणि यांची रँकिंग चांगली येते. बऱ्याचदा विद्यार्थी पालकांना बोलतात की माझं प्लसचं मायनस झालं, पॉईंट दोन प्लेसचा तीन प्लेसवर गेला, एवढंच चुकलं. परंतु ती चूक एवढीच नसते, ती चूक खूप मोठी असते. त्या चुकीमुळंच मार्क जातो आणि विद्यार्थी कुठेतरी रँकिंगमध्ये खाली येतात, नापास होतात. पालकांना हे समजावून सांगण्यासाठी आम्हाला भरपूर मेहनत करावी लागते, पालकांना विशेष गोष्टी माहिती द्यावी लागते. दहा पालकांना समजावून सांगितलं तर किमान तीन पालकांना ही गोष्ट कळते आणि त्यांच्या मुलाचं भविष्य चांगलं करून घेण्यासाठी ते आरंभला जबाबदारी सोपवतात. बेसिक मॅथमॅटिक्स घेण्यासाठी म्हणून रिकव्हरी कोर्समध्ये ते विद्यार्थ्याला जॉईन करतात. या ठिकाणी वर्ग दहावीमध्ये यावर्षी नवीन ॲडमिशन घेतलेले काही विद्यार्थी आहेत, ते नांदेडमधल्या नामांकित क्लासेसवरून परतून आरंभवरती आलेले आहेत. त्यांना तिथल्या शिकवणीबद्दल म्हणा किंवा इतर काही अडचणींबद्दल त्यांनी जी गोष्ट मांडली त्यातून ते इथे आलेले आहेत. त्याही मुलांचा दर्जा तपासला जाईल आणि मूळची आरंभची मुलं स्वतःचं ज्ञान टिकून आहेत का याही गोष्टी कळतील. विद्यार्थ्यांच्या या परीक्षेबद्दल निकाल पालकांना वैयक्तिक म्हणून कळवल्या जाणार आहे. या मुलांचे प्रयत्न चांगलेच चालू आहेत, ते भविष्यामध्ये प्रत्येक स्पर्धा परीक्षेत टिकले पाहिजेत.